कापडणे गावात शुद्ध पाणी पुरवठ्याच्या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषणाची सुरुवात. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे तालुक्यातील कापडणे गावात शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समितीच्या वतीनं आजपासून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. समितीनं यापूर्वी 15 जुलै रोजी ग्रामपंचायत आणि प्रशासनाला निवेदन सादर करून 15 ऑगस्टपर्यंत गावाला शुद्ध पाणी उपलब्ध करून द्यावे, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या 9 कोटींच्या शुद्ध पाणी पुरवठा योजनेचं काम योग्य रीतीनं पार पाडावं अशी मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडून ठोस उपाययोजना न झाल्यानं आजपासून आंदोलनाला सुरुवात झाली. उपोषण सुरू करण्यापूर्वी आंदोलकांनी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर भगवान एकलव्य, ग्रामदैवत भवानी माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकांना अभिवादन केले. या आंदोलनात भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भांबरे आणि विशाल शिंदे यांनी अन्नत्याग करून आमरण उपोषण सुरू केलं आहे. आंदोलकांची प्रमुख मागणी आहे की कापडणे गावाला तातडीनं शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळावं, जलजीवन प्राधिकरणाचं काम सुरळीत पार पडावे, चुकीच्या कामांवर चौकशी करून जबाबदार अधिकारी व ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावेत. आंदोलकांचा इशारा आहे की मागण्यांकडे प्रशासनानं दखल घेतली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. याप्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिकांसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
जो आम्ही 15 जुलैपासून सुरू केलेला आहे की कापडणे गावाला शुद्ध पाणी मिळावे याच्यासाठीचा हा लढा आम्ही उभा केलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणामार्फत जी योजना
आज आपल्या कापडण्या गावामध्ये जे आंदोलन आहे त्या आंदोलनामुळे कापडणे ग्रामपंचायतीला जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनावर ग्रामपंचायतीने कुठलीही दखल घेतली नाही, सीओ साहेबांनी सुद्धा दखल घेतली नाही. म्हणून आम्ही कापडणे गावातर्फे मी विशाल शिंदे, भूषण ब्राह्मणे आम्ही 3 लोकांनी अन्नत्याग आंदोलनासाठी उपोषणाला बसलेलो आहे आणि येणाऱ्या जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषणासाठी बसून राहू.
मी विशाल पाटील व कापडणे गावातील सर्व ग्रामस्थ आज शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समिती यांनी छेडलेल्या 15 जुलैपासून जे आंदोलन केलं होतं, सुरुवात केली होती, ते आंदोलनाला आज आमरण उपोषण हे नवीन आंदोलन आज सुरुवात करण्यात आलेले आहे. आज लगत कापडणे गावाला 3 कोटी 64 लाख असो, 17 लाखाचे पाणी फिल्टर योजना असो किंवा 20 लाखाची पाण्याची पाईपलाईन योजना असो, आज लगत कुठलीही योजना परिपूर्ण झालेली नाही. तसेच जी सध्या स्थितीला चालू असलेली 9 कोटीची योजना ही सुद्धा निकृष्ट दर्जाच्या दिशेने जात आहे, त्यावर कुणाचंही लक्ष नाही. ज्या लोकप्रतिनिधींनी योजना मंजूर करून आणली अशा प्रकारचे बॅनर लावले, त्यांचा श्रेयवाद घेतला, परंतु त्यांनी परत त्या योजनेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. म्हणून प्रशासनाला जाग यावे. ज्यांनी योजना मंजूर केली, जे हे करायचा प्रयत्न करताय की आम्ही योजना आणली, पण ती योजना कुठल्या पद्धतीने कार्यान्वित होत आहे याकडे सुद्धा त्यांनी लक्ष देण्यात यावे. तसेच कापडणे गावामध्ये कधी शुद्ध पाणी मिळेल, ही योजना सुद्धा गुलदस्त्यात जाणार का, त्यासाठी आम्ही आंदोलन छेडलेलं आहे.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त हिंगोली तालुक्यातील पिंपळखुटा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. प्रतिनिधी संदीप खंदारे. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय खंदारे, गावच्या सरपंच अनिता गताडे, उपसरपंच तथा मनसे जिल्हाध्यक्ष संतोष खंदारे, गावातील चेअरमन हरिभाऊ खंदारे, तसेच शाळेचे मुख्याध्यापक Katkar sir, Pawar sir, Hazare sir, Shrimati Katkuri madam, Deshmukh sir, Padole madam, स्वस्त धान्य दुकानदार दत्तराव जवळकर तसेच गावातील सर्व झेंडावंदन प्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रतिनिधी म्हणून संदीप खंदारे यांनी बातमी दिली.